सो नाव आय वूड लाईक टू कॉल कुर्वा टू एक्सप्रेस बघ तुझ्या हुलकावणीने कोरडे हे साल झाले पापणीच्या पावसाने पीक ओले काल झाले पापणीच्या पावसाने पीक ओले काल झाले वर्षभर मी चिंब झालो आटले हे रक्त पाणी वर्षभर मी चिंब झालो आटले हे रक्त पाणी पीक ओले काल झाले पापणीच्या पावसाने पीक ओले काल झाले पिकवणी मी डाळ डाणे झोपल्या चोची उपाशी पिकवनी मी डाळ चोची उपाशी लावली बोली जयांची, तेच माला माल झाले पापणीच्या पावसाने पीक ओले काल झाले पापणीच्या पावसाने पीक ओले काल झाले तू सखे आवर जरासे पापणीच्या पावसाला तू सखे आवर्जा असे पापणीच्या पावसाला नासिकेच्या लाल झाले पावसाने पीक ओले काल झाले पावसाने पीक ओले काल झाले अवेरी वाड मॉर्निंग टू वन एन ऑल प्रेझेंट रिस्पेक्टेड बांधिले सर चीफ गेस्ट शिवानी मॅम डीप सर अँड ऑल माय डिअरेस्ट फ्रेंड्स आय एम पूर्वा फ्रॉम वांदिले सर इंग्लिश स्पीकिंग अँड पर्सनल डेव्हलपमेंट क्लासेस As we all know that we are gathered here to celebrate Farmers Day, so I am going to deliver a short speech on Farmers Day. It is a day which is dedicated to honor the backbone of a society. It is a day which is dedicated to honor the backbone of a society, the farmers. These hardworking individuals, twice day and night. Day three times because of farmer, and the resources which we have in our daily life because of only farmer. The farmers are the unsung heroes. Farmers are the unsung heroes who face unpredictable uh, weather, fluctuating market prices, and numerous challenges with resilience and determination. Farmers are the stewards of the nation. फार्मर्स आर द स्टीवर्स ऑफ द नेशन नॅचरर्स ऑफ अ फूड सप्लाय अँड द गार्डन्स ऑफ अ रुलर ट्रेडिशन अँड कम्युनिटीज द फार्मर्स द लाईफ ऑफ फार्मर इज वन ऑफ द डिटर्मिने इज वन ऑफ द डिटर्मिनेशन डिझायलेन्स हार्डवर्क विथ विथ अंटेल डस इन स्कोर्चिंग हीट हेवी रेन अँड बीटिंग गोल्ड घाम गळे तो शेतात माझा शेतकरी बाग धाम गये तो शेतात माझा शेतकरी बाप कष्ट सारे जीव घेणे का त्याच्याच कशी असू दे कोणताही ऋतू असतो नेहमी कामात असू दे कोणताही ऋतू असतो नेहमी कामात दिवसभर चालवी आहोत पाणी भरण्यासाठी राहतो येती हजारो संकटे तरी लढाया तैनात येती हजार संकटे तरी लढाया तैनात आयुष्यभर फक्त आणि फक्त काम का त्याच्याच नशिबात आयुष्यभर फक्त आणि फक्त काम का त्याच्याच नशिबात सो गाईज वी आर सीईंग नाव अ डेज दॅट फार्मर्स अ सोसायटी और इंडिया डायरेक्टली और इनडायरेक्टली डिपेंड अपॉन ॲग्रिकल्चर एंड वी आर सीईंग So I have one question that anyone can tell us that why farmers are suiciding? Yes, anyone is there who can tell us that why farmers are suiciding? Okay, I will tell you. The top most cause of farmer suicide is drought. As we all know that the rain is the main source of agriculture, and when there is no They do not produce sufficient um, crops as much they uh, produce after sufficient rain. And the second one reason is that flood. Due to flood, the crops get destroyed, and they and they do not produce as much they produce um, uh, as much they produce. And to come out from that situation, they took a, uh, they take a सो गाईज आय एम गोइंग टू कंक्लूड माय स्पीच आय वुड लाईक टू से दॅट जरास पाहिब शेतकरी मरणाच्या दारात आहे जरास पान ओ साहेब शेतकरी मरणाच्या दारात आहे आय पी एलच्या क्रिकेटची चर्चा किती जोरात चालू आहे आय पी एलच्या क्रिकेटची चर्चा किती जोरात चालू आहे या महाराष्ट्राच्या शे मातेच्या शेतकऱ्याचे किती संकटात आहे या महाराष्ट्राच्या मातीत शेतकरी राजा किती संकटात आहे जरास असं नाव साहेब शेतकरी मरणाच्या दारात आहे जरास असं नाव मोदी साहेब शेतकरी मरणाच्या दारात आहे लाखाची कोटीची गाडी या राजकारणी पुढाऱ्यांना असते म्हणे लाखाची कोटीची गाडी या राजकारणी पुढाऱ्यांना असते म्हणे यांना काय माहीत साहेब शेतकऱ्यांची व्यथा किती संकटात आहे यांना काय माहितो साहेब शेतकऱ्यांची व्यथा किती संकटात आहे सूर अजून माझ्या बापाच्यावर बसलेला आहे पण साहेब अजून माझ्या बापाच्या थातड्यावर बसलेला आहे जरास पानाव साहेब पाणीच पाणी शेतकऱ्याचे वावरात आहे जरास पानाव साहेब पाणीच पाणी शेतकऱ्याच्या वावरात आहे हिरोची आत्महत्या होते की खून किती धडपड झाली आहे हिरोची आत्महत्या होते की खून किती धडपड झाली आहे प जरास पानव साहेब पावसामुळे माझ्या बापाच्या संसाराची पडझड झाली आहे पावसामुळे माझ्या बापाच्या संसाराची पडझड झाली आहे मोड आले हो साहेब मूळ फुटले हो साहेब मोड आले हो साहेब मूळ फुटले हो साहेब पिक आता चिखलात आहे जरासं पाना शासन माय बाप पाणीच पाणी शेतकऱ्याच्या वावरात आहे पाणीच पाणी शेतकऱ्याच्या वावरात आहे बाप जर पिऊ मेना देव तुम्ही याया पाहिजे होते बापाच्या विचारात होती जरास पा ना मोदी साहेब पाणीच पाणी शेतकऱ्याच्या वावरात आहे जरास पा ना मोदी साहेब पाणीच पाणी शेतकऱ्याच्या वावरत आहे यांना काय माहित साहेब यांना दुश्मन यांना आसमानी संकट आले यायले काय माहितो साहेब यांना आसमानी संकट आले खोटाळे हो तुमच्या बी कंपन्यामुळे तीनदा चारदा पेरणी केली साहेब तीनदा चारदा पेरणी केली साहेब जरास पानाव साहेब पाणी पाणी शेतकऱ्याच्या वारात आहे जरास पानाव साहेब शेतकरी मरणाच्या दारात आहे आता पंचनामे पीक पंचनामे बंद करा ससगटमध्ये पाहिजे नुसती सत्ता नव्हती तर दहा पंचवीस हजार शेतकऱ्यांना मदत करणार असे तुम्ही म्हणले होते आता काय झाले तुमची शे सत्ता जर असं पान असं आहे पाणीच पाणी शेतकऱ्याच्या वरात आहे जर असं पान असं आहे पाणीच पाणी शेतकऱ्याच्या वरात आहे जर असं पान मोदी साहेब शेतकरी मरणाच्या दारात आहे जर असं पान मोदी साहेब शेतकरी मरणाच्या दारात आहे जय जवान जय किसान थँक्यू थँक्यू पूर्व